श्रीकृष्ण भगवंताला नमन करून श्री संत एकनाथ महाराज हरिपाठ ह्या अभंगाचा अर्थ सांगणार आहे. जय श्रीकृष्ण माऊली. श्री संत एकनाथ महाराज हरिपाठ अर्थ नक्की ऐका. हरीचिया दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. जो हरीचा दास आहे त्याला दाही दिशेला भगवंतच दिसला पाहिजे, तेव्हा तो हरीचा दास मानला जातो. ता बसता खाता पिता भगवंताचंच नामस्मरण केलं पाहिजे. दहा दिशा म्हणजे ह्या आठ दिशा आणि वृद्ध आणि मूल ह्या दोन दिशा, अशा दहा दिशेला पण भगवंतच दिसला पाहिजे. आसनी भोजनी शयनी भगवंतच दिसला पाहिजे, तेव्हा तो हरीचा दास होतो. जसा भाव असेल तसं भगवंत प्रगट होतो. एकदा दुर्योधन श्रीकृष्णाला विचारत होते. पांडवाचा यज्ञ चालू असताना दुर्योधन बोलला, कृष्णा, तुझं प्रेम फक्त पांडवावरच आहे, माझ्यावर नाही. कृष्ण बोलले, तसं काही नाही दुर्योधना, मला सगळे समान आहेत. दुर्योधन म्हणाला, नाही देवा, हे खरं आहे. मग श्रीकृष्णाने एक युक्ती केली. जा म्हणे, ह्या ब्राह्मणातला एक ब्राह्मण चांगला शोधून आण. दुर्योधन सगळीकडे फिरला, पण त्याला एकही ब्राह्मण चांगला दिसला नाही. काहीतरी दुर्गुण त्याच्यामध्ये दिसले. नंतर धर्माला सांगितलं, जा धर्मा, आणि ह्याच्यातून एक वाईट ब्राह्मण मला दाखव. धर्म सगळीकडे फिरले, पण एकही ब्राह्मण वाईट दिसला नाही. म्हणून म्हणतात, भावे जैसा तैसा हरी एक. हा मनुष्य देह एकदाच जन्माला येतो. जसं पंक्तीमध्ये मीठ वाढण्याचं काम करणारा तो एकदाच फिरतो, परत परत येत नाही मीठ घ्या मीठ घ्या करत. तसं हा मनुष्य जन्म एकदाच आहे, त्याच्यामुळे उद्धार करून घ्या. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. एकदा का मुखाने हरिनाम घेत जर राहिलो तर त्याला चिंता कसली, कुठलीही चिंता भासत नाही आणि त्याला परत जन्म पण येत नाही, पण सतत घ्यावं लागतं. श्री संत तुकाराम महाराज ते सतत भगवंताचं नामस्मरण करीत.
एवढे वेडे झाले होते त्या नामस्मरणामध्ये का त्यांना जरी सांगितलं ना का एवढं तुम्ही देवदेव करता, थोडं तरी मुलाबाळाकडं बघा, तर काय म्हणायचे, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा लागलाशी. तुकाराम महाराज म्हणायचे, माझी जीभ मला आवरत नाही, माझी मला अनावर वाचा झालेली आहे, म्हणून मी पांडुरंगाचं नामस्मरण केल्याशिवाय राहणार नाही. आणि ते डोंगरावर निघून जायचे. जिजाबाई महान पतिव्रता होती, ती नवरा जेवल्याशिवाय जेवायची नाही. तिने न्याहारी घ्यावी आणि तुकारामाला हाका माराव्या. वाट चालता चालता जिजाबाईच्या पायामध्ये काटा रुतला. कृष्णा म्हणून हाक मारली. तेवढ्यात पांडुरंग धावत आले आणि जिजाबाईचा काटा काढला. काटा काढल्याच्या नंतर सांगितलं, अगं जिजा, तू चाललीस तरी कुठे? मी तुकारामांना न्याहारी घेऊन चालले, पण कसं शोधू मला समजत नाही. पांडुरंग म्हणतात, अगं सोपं आहे, जी वाट विठ्ठल विठ्ठल म्हणेल ना त्या वाटेने तू जा. तात्पर्य सांगायचं आहे की हरिमुखी गाता हरपली चिंता. आपल्याला चिंता करावं लागत नाही, भगवंताला चिंता करावं लागते. मोठे मोठे संत झाले, फिरुनी नाही जन्मा आले, नाम अमृताचा पेला तुका वैकुंठाशी गेला. अमृत कशाला म्हणावं, ह्या नामालाच अमृत म्हटलेलं आहे तुकाराम महाराजांनी. का तुम्ही नाम अमृताचा पा प्याला पिया, पिऊन बघा तुमचा उद्धार होतो की नाही. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तोची झाला अंगे हरिरूप. जन्म घ्यावा लागतो, पण आपली जी वासना आहे तसा आपल्याला जन्म मिळतो. मरणाच्या टायमाला जर आपली ज्याच्यावर वासना जाईल तो जन्म आपल्याला प्राप्त होतो. जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. जड भरत राजा त्यांनी सगळं राज्यवैभव सोडून दिलं, म्हणले आता नाही, आपल्याला फक्त राम राम कृष्ण कृष्ण म्हणायचं आहे आणि आपल्या जीवाचा उद्धार करून घ्यायचा आहे. म्हणून तो जड भरत राजा नदीच्या तीराला जाऊन एक झोपडी तयार करून तिथे राहत होता आणि भगवंताचं नामस्मरण करत होता. तेवढ्यामध्ये हरणीचं पिल्लू त्यांना भेटलं आणि ती हरणी मरून गेली. म्हणून ते पिल्ल्यामध्ये गुरफटले आणि हरणाचं कसं होईल हरणाचं कसं होईल म्हणता म्हणता मरणाचं कसं होईल विसरून गेले आणि हरणाचा जन्म आला. जड भरत राजाला मरणाच्या वेळेला हरिण दिसत होतं. त्या हरिणामध्ये जर कृष्ण दिसला असता तर त्यांना पुनर्जन्म आला नसता.
त्यामुळे हरीची या दासा हरिदाही दिशा, सगळीकडे भगवंतच दिसला पाहिजे. हरिरूप झाले जाणणे हरपले, मी तू पण गेले हरीच्या ठाई. हरिरूप तेव्हा आपण होतो, केव्हा होतो? हरीची आदासा हरिदाही दिशा, तेव्हा आपण पूर्ण हरिरूप होतो आणि त्याला जाणून घेतो आणि मग तेव्हा आपलं हे देहभान हरपून जातं. मग मी आणि तू हे पण त्याला दिसत नाही. शीत आणि उष्ण ह्याच्यातला भेद समजत नाही. सुख आणि दुःख हे पण त्याला समजत नाही आणि मरणाच्या टायमाला वेदना पण कळत नाहीत, कारण त्याला फक्त भगवंतच दिसतो. हरी रूप ध्यानी हरी रूप मनी, एका जनार्दनी हरी बोला. हरिरूप ध्यानात पण ठेवा, मनात पण ठेवा, जनात पण ठेवा, वनात पण ठेवा, आसनी शयनी सगळीकडे भोजनी हे हरीचं रूप आठवा आणि मनुष्य जन्म तरुण जा, हे असं एकनाथ महाराज सांगतात. एका म्हणजे एकनाथ महाराज आणि जनार्दनी म्हणजे त्यांचे गुरु जनार्दन स्वामी. त्यांच्या कृपेने हे एकनाथ महाराज सांगतात का हरी बोला, हरीचं नामस्मरण करा, माझ्या मनाचं काहीही नाही हे एकनाथ महाराज सांगतात. आणि जर अर्थ आवडला असेल तर संतांचे बोल ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आपल्याला बघता येईल.